खालापूर टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा पाहून राज ठाकरेंचा टोल अधिकाऱ्यांना दम. वाहतूक सुरळीत करत रुग्णवाहिकेला मोकळी करून दिली वाट. आताचे मुख्यमंत्री गळ्यात पट्टा घालत नाहीत, फडणवीसांचा ठाकरेंवर अप्रत्यक्ष निशाणा. तर कट्यार पाठीत घुसली प्रयोगानंतर आम्ही प्रयोग केल्याचा लगावला टोला. वय झालं की थांबायचं असतं, काही जण 84 झालं तरी थांबायला तयार नाहीत. अजितदादांचा शरद पवारांना पुन्हा खोचक टोला. तर बापाला रिटायर करायचं नसतं, आव्हाडांचं उत्तर. 2.5 वर्ष घरी बसून त्यांनी देखावा केला, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. तर खोकेवाल्यांना उठता बसता मीच दिसतो, ठाकरेंचा शिंदे गटावर पलटवार. निवडणूक आयोगाला पुरेसे पुरावे दिलेत, पक्षाचं नाव आणि चिन्ह आमच्याकडेच राहणार, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात छगन भुजबळांचा विश्वास. शिवसेना आमदार अपात्रता निकालाच्या तोंडावर मुख्यमंत्री शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट, दोघांमध्ये पाऊण तास खलबत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आजारी पडले हा भूकंप, संजय राऊतांचा हल्लाबोल. तर पुढची 30 वर्ष स्वप्नच पहा, ठाकरे गटाच्या नेत्यांचा पलटवार. आणि कायदा हातात घेणाऱ्यांना सोडणार नाही, मोर्चावरून अजित पवारांचा जरांगे पाटलांना इशारा. तर मराठ्यांविरोधात बोलाल तर तुमची राजकीय कारकीर्द बाद व्हायला वेळ लागणार नाही, जरांगेंचा पलटवार.